अहेरी विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा ऐतिहासिक विजयाची नोंद झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि महायुतीचे नेते नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी हा विजय मिळवत जनतेच्या विश्वासाला आणि प्रेमाला प्रतिसाद दिला आहे. या विजयाचे श्रेय मतदारसंघातील जनतेच्या ठाम पाठिंब्याला आणि पक्षाच्या कार्यकर्त्याच्या अथक परिश्रमांना दिले गेले आहे. निवडणुकीच्या यशानंतर धर्मरावबाबा आत्राम यांनी अहेरी मतदारसंघातील जनतेचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व महायुतीच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानले. अहेरी, एटापल्ली, भामरागड, मुलचेरा आणि सिरोंचा तालुक्यातील जनतेने दाखवलेला विश्वास आणि दिलेले भरभरून प्रेम हेच या विजयाचे मुख्य कारण आहे, असे सांगत नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी जनतेचे आभार व्यक्त केले. या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी दिवसरात्र मेहनत करत प्रचारात संपूर्ण जोमाने सहभाग घेतला. निवडणुकीच्या सुरुवातीपासून ते मतदान प्रक्रियेपर्यंत पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचून मतदारांशी संवाद साधला आणि पक्षाच्या धोरणांवर विश्वास निर्माण केला. या विजयाने अहेरी मतदारसंघाच्या विकासाला नवी गती मिळणार असून हा विजय जनतेच्या आशा आकांक्षाच्या पूर्ततेसाठी महत्त्वाचा ठरेल. हा विजय माझा नाही तर स्वाभिमानी अहेरी मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांचा आहे, असे सांगत धर्मरावबाबा आत्राम यांनी विकासासाठी आपली निष्ठा आणि कटिबद्धता व्यक्त केली. जनतेचा विश्वास आणि प्रेम हेच खरे बळ आहे. आगामी काळात जनतेसाठी काम करत राहणे हेच ध्येय राहील, असे नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी सांगितले. अहेरी विधानसभा मतदारसंघातील हा विजय फक्त निवडणुकीत यश नसून जनतेच्या विश्वासाचा आणि विकासाच्या दिशेने टाकलेला ठाम पाऊल आहे.